नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटं पण फार उपयोगाचं औषध दाखवणार आहे, Potassium Permanganate. हे बघा, माझ्या हातात आहे भास्कर्स Potassium Permanganate आणि मी स्वतः हे माझ्या कोकरांसाठी, शेळ्यांसाठी आणि कोंबड्यांसाठी वापरलंय. आपल्याला माहीतच आहे, कोकरांना, शेळ्यांना लहान मोठ्या जखमा होतात, कधी नाकाजवळ, कधी कानाजवळ, कधी पायाजवळ. तर मी काय केलं ते बघा. मी एका स्वच्छ बादलीत अंदाजे 2 लिटर पाणी घेतलं आणि त्यात फक्त 2 ते 4 छोटे खडे Potassium Permanganate चे टाकले. ते पाणी थोडं गुलाबी झालं की झालं, जास्त नाही, नाहीतर ते खूप स्ट्रॉंग होतं आणि त्वचेला जळजळ होते. आता या पाण्यात मी एक स्वच्छ कापड घेतलं आणि कोकरांच्या व शेळ्यांच्या चेहऱ्यावर, कानाजवळ, नाकाजवळ जखम असतील तिथे हलक्या हाताने पुसून घेतलं. अगदी 2 दिवसात फरक दिसला. जखमा सुकायला लागल्या, सूज कमी झाली आणि माशासुद्धा कमी झाल्या. हे औषध म्हणजे खरं तर एक जंतुनाशक म्हणजे अँटीसेप्टिक आहे. जखमेत जंत वाढू देत नाही, इन्फेक्शन थांबवतं आणि जखम पटकन भरायला मदत करतं. कोंबड्यांसाठी सुद्धा हे उपयोगाचं आहे. जर त्यांच्या चोचीजवळ, डोळ्याजवळ किंवा पायाजवळ सूज दिसली तर हेच हलकं पाणी घेऊन कपड्याने पुसून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवा, हे पाणी पिण्यासाठी नाही, फक्त बाहेरून वापरायचं आहे. आणखी एक गोष्ट, Potassium Permanganate चं पाणी जितकं हलकं गुलाबी रंगाचं असेल तितकं सुरक्षित. जास्त खडे टाकले तर ते त्वचेलाच जाळतं. मी स्वतः वापरून पाहिलंय आणि खरंच सांगतो, हे औषध प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असायलाच हवं. लहान जखमांसाठी वेगळं काही घेण्याची गरज नाही. तर मित्रांनो, एकदा हे वापरून बघा आणि अनुभव सांगा. अशाच खऱ्या अनुभवातून मिळालेलं ज्ञान तुम्हाला इथे रोज मिळत राहणार आहे, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.